नमस्कार मित्रांनो, आज आपण एका शेतात आलेलो आहोत इथं जिथे बैलानं नांगरणी चालू आहे.
हां हां.
खेकडा घातलेला आहे बैलामध्ये. हे शेतामध्ये, त्या शेतात आपण आलेलो आहे. तर जाता जाता त्या बैलवाल्यांची आपल्याला मुलाखत घ्यायची आहे. तर आता त्यांना आपण एक थोडे प्रश्न विचारू. हे बैलवाले आहेत नागाप्पा अण्णाप्पा बनुरे.
अण्णाप्पा बन्नूर.
तर यांना आपण एक थोडे प्रश्न विचारणार आहे. तर शेती किती अवघड झालेली आहे हे सांगायसाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुमचं नाव मामा नागाप्पा बन्नुरे.
नागा बन्नूर.
बरं बरं. बैल तुमचे स्वतःचे आहेत काय कोणाचे आहेत?
स्वतःचे.
हां हां. आणि भाडं किती आहे आता या बैलाला?
बैलाला भाडं हजार रुपये
एक टाईम काय दोन्ही टाईम?
एक टाईम.
हां हां. बरं. बैलाचं खाद्य काय काय आहे?
बैलाचं खाद्य शेंगपेंड आणि सातू.
परवडतात काय बैल आता ह्या काळात?
परवडत नाहीत, पण हे नाद आहे म्हणताना हे केलेलं आहे.
नाद आहे म्हणजे?
नाद आहे म्हणजे हे बैलाशिवाय जमत नाही.
हां हां, म्हणजे शेतीत काम केल्याशिवाय जीव गमत नाही.
हे जमत नाही.
बरं बरं. आता हे कोणाच्या क्षेत्रात तुमचं चालू आहे हे?
हे जमादार.
हां हां. बरं बरं. किती आहे क्षेत्र हे?
हे क्षेत्र वीस गुंठ आहे.
आता काय काम चालू आहे इथं?
इथं ऊस गेलेला आहे.
हां
हे शाळू करण्यासाठी औत खेकडा मारायला.
हां. मग आता हे खोडवं उगवणार काय परत?
हे खोडं उगवणार, ह्यात शाळू टाकायचं वैरणीसाठी.
हां.
खोडवं आणि शाळू दोन्ही तोडत जायचं वैरणीसाठी.
म्हणजे वैरणसाठीच ऊस तोडणार?
हां, वैरणीसाठी.
म्हणजे लावण होती काय खोडवं होतं पहिला?
हे खोडवं.
खोडवं होतं होय. बरं बरं. आता काय चालू आहे यात? खेकडा किती अंग मारायला हे?
खेकडा चालू.
एक अंग काय दोन अंग?
हे दु दुसरा अंग.
हां हां. मग लागवड बिगवड काय टाकल्या?
आता नाही, आता पाणी पाजवताना टाकायचं.
बरं, कशासाठी करायची?
हे उगवण्यासाठी करायचं. रानात हे मशागत हे केलंच पाहिजे.
हां हां. बरं बरं. आणि मग बैलाचं इतर काय आणि कामं करता बैलाची?
बैलाचं काम हे शेतीचेच, दुसरं काहीच नाही.
दुसरं काय? बरं. मग बैल आता हे किती वर्षाचे आहेत बैल दोन्ही?
हे बैल एक, ह्याचं नाव सुंदर्या.
ह्याचं नाव काय? हां, हे किती वर्षाचं आहे?
हे चार वर्षाचा आहे.
आणि त्यो पलीकडचा?
तो तीन वर्षाचा आहे.
त्याचं नाव काय?
हणम्या.
हनम्या.
हां हां
सुंदर्या आणि हनम्या. हां, बैलजोड चांगली आहे.
हां.
बरं. आणि ह्यांचं मग नियोजन कसं आहे वैरणचं?
वैरणचं नियोजन वीस गुंठ गवत घेतलं आहे,
गवत विकत घेतला का स्वतःचा आहे?
विकत घेतलेलं आहे.
विकत घेतलेला.
हां.
कसा आहे दर त्यो?
ते वर्षाला गुंठ्याला दीड हजार आहे.
दीड हजार गुंठ्याला गवत.
हां.
आणि दुसरं आणि वैरण काय याला?
दुसरं वैरण शाळवाचा कडबा.
बरं. ते काय विकत काय घरचं?
ते काय थोडं घरचं आहे, थोडं विकत घ्यायला लागतं आहे.
बरं. आणि काय दुसरं काय वैरण याला?
ह्याला दुसरं वैरण काय गवत, हेच ऊसाचं वाडं बिडं.
बरं बरं. मग हे सगळं करून बैल परवडतात काय आता सध्या?
परवडत नाहीत, पण हे नाद आहे.
नाद आहे. बरं बरं. म्हणजे तुम्ही आहे तोपर्यंत बैल आहेतच.
हां, आम्ही आहे तोवर बैल आहे.
बरं बरं. आता हां हां.
आम्ही संपलं की बैल संपली.
बरं. आता हे <clears throat> इथं आता आऊत करायला आहे, तुमच्याबरोबर एक मामा बी आहेत, त्यांचा पगार तुम्ही देता काय शेतकरी देतोय?
आहेत. ते शेतकरी मालक देतो.
त्यांना किती पगार आहे?
त्यांना आता तीनशे द्यायला लागलो.
तीनशे, म्हणजे एक टाईम.
हां, एक टाईम.
बरं. आणि मग हे तुम्हाला हजार रुपये ह्यात तुमचा पगार आहे काय?
हे नाही, हजार आम्हालाच आहे.
म्हणजे पगार धरून तुमचा पगार बी आणि बैलाची मशागत तेराशे रुपये.
हां, तेराशे रुपये होत आहे गड्यासकट.
मग एका जोडीला तेराशे रुपये गड्यासकट, आणि तुमचा पगार त्या हजारमध्येच.
हां, गड्यासकट. हां, हजार.
बरं बरं, चालते चालते. मग आता किती वर्ष झालं बैल आहेत तुमच्याकडे?
आमच्याकडं तीस रुपये भाडं होतं तेव्हापासून.
तीस रुपये भाडं होतं तेव्हापासून बैल सांभाळताय?
ब हां.
बरं बरं. मग आता बैल सांभाळायचं जरा अवघडच झालं आहे.
काय नाही, हाय आता सांभाळत करत आलं, हे पद्धतीनं करत चाललं आहे.
बरं बरं. मग ट्रॅक्टर परवडते का बैल परवडतात?
हे बैल परवडतात.
कशानं का
हे रानात वल असलं तरी बी चालतंय, पाणी असलं तरी बी चालतंय, ते हे सगळं करू शकतंय.
सगळं म्हणजे?
नांगर करू शकतंय, सरी करू शकतंय, भरणी करू शकतंय.
हां,
हे तुम्हाला प पवनी पाडून पलीकडं नेत्यात बैल, पण ट्रॅक्टर पलीकडं नेत नाही.
बरोबर. मग ते साडेचार फुटी किंवा सव्वा चार फुटी जे सऱ्या असतात शेतीच्या ऊसाच्या, त्यात बैलं चालते ती?
हां हां, चालत्यात चार फुटी.
चार फुटी सव्वा चार फुटीमध्ये.
हां हां, चार सव्वा चारला चालू आलो.
बरं, तुम्ही मग ते सव्वा चार फुटी म्हणजे मारताना अवजार ती त्या मापानं करून घेतलाय का जुनीच अवजार वापरता?
त्या मापानं त्या नापानं नवीन आणलेले आहेत.
नवीन आणलेले आहेत सगळी?
हां, सगळे हे विकत आणलेले आहेत.
विकत आणता काय भाड्यानं? होय.
एका लेजरची किंमत आठ हजार रुपये किंमत आहे.
मग हे सगळं बैल हे अवजारं धरून किती तरी बजेट असेल बैल सगळी किंमत?
हे हे एक दीड दीड लाखापर्यंत जाते.
बैल अवजारं सगळी मिळून.
हां,
गोटा त्यांना गोटा आहे काय कसला गोटा आहे?
हे ह्यानासनी साधा गोटा लागत आहे मातीचं.
बरं बरं, चालतंय. काय मातीचं का कोब्यावर बसत नाही ती?
हां, कोब्यावर हे ह्यानासनी चालत नाही, पाय घसरत्यात म्हणून अंग आखडून धरतंय.
बरं बरं बरं. हे जे नक्की बिक्की तोडता का नाही बैलांची तुम्ही?
नक्की तोडायला हजार रुपये घेत्यात, दोन महिन्याला एकदा नक्की तोडायचं तोडायचं.
दोन महिन्याला एकदा तोडायचं आणि शिंग घोळायचं, कट करायचं.
शिंग काय ते काय आपल्या मनावर, वर्षानं दोन वर्षानं आपल्या इच्छेवर.
बरं बरं. आता याच्या तोंडाला घातला आहे ते काय आहे ते, कशासाठी घालतात ते?
हां, मुश्की आहे मुश्की. ते आता उगाच तोंड घालतंय इकडं तिकडं.
मग आता पीक नाही तरी बघा का घातलाय त्यात,
पीक आहे पुढं ऊसात मारायला लागलो.
असं झालं होय.
हां,
बरं बरं बरं. मग ती कसली प्लॅस्टिकची आहे काय दोरे?
प्लॅस्टिकचे प्लॅस्टिक दोऱ्याची होती, आता प्लॅस्टिक आल्यात.
दोऱ्याचे होते अगोदर, आता हे प्लॅस्टिक आल्यात काय? बरं
हां
बरं बरं, चालते. मग बाकी बैल आहे तुम्ही आहे तोपर्यंत बैल ठेवायचीच.
हां, ठेवायची.
बरं. आणि काय दुसरं व्यवसाय काय तुमचा?
दुसरा व्यवसाय व्यवसाय हे भागानं राणा केलेली स्वतःची शेती खेळेगावला.
तुम्ही स्वतः शेती आहे काय खेडेगावला?
हां, नाही नाही, तिथली बैल तिथंच लावतो.
मग तिकडं बैल घेऊन जाता?
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर नेतो.
हां, बरं बरं, चालतं. म्हणजे एकूण बैल किती द चार चार वर्षाचे आहेत का हे?
हां, एक चार वर्षाचा, एक तीन वर्षाचा आहे.
बरं बरं, चालतंय चालतंय. बाकी काय आणि मग?
आपलं ट्रॅक्टर बी आहे, आपलं ट्रॅक्टर तिकडं नेतो आणि दत्त कारखान्याला ऊस बी नेतो.
हां हां. मग आता बैलांना शेतकऱ्याला परवडते का हे सगळं?
प परवडतं.
परवडते?
हां, हे बरं.
ट्रॅक्टरपेक्षा हे बरं. बरं बरं, चालतंय चालतंय. ठीक आहे, धन्यवाद मामा माहिती दिल्याबद्दल.
हां, धन्यवाद. हां.